काय तुमची वाट बघून बघून दमले. ते म्हटलं तुम्ही आता पाऊस लागतो तर नाही वाटतं येणार तुम्हाला न्यायला.
चाललंय गावात पाया पडायला, दर्शन घ्यायला. आमच्या बाबांच्या मामाचं घर आहे इकडे खाली, सुरेश बाबांच्या तिथे चाललोय खाली. पाऊस बघ काय लागतोय. जाऊया, आरतीची वेळ झालेली आहे, कारण 9:30 वाजता आमचा आरतीचा टायमिंग आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललोय सासरवाडीला, साखरीला. वर्षा कालच गेले. माझ्या बाबांच्या मामाचं गाव पण साखरीच आहे आणि माझी सासुरवाडी पण तिकडेच आहे. तर दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाच्या या उत्सवामध्ये आमच्या बाबांच्या मामाचं घर आहे तिकडे, काका आहेत त्यांच्याकडे आम्ही जाऊन नवस फेडत असतो आमच्या गणपती बाप्पाचा पहिल्यापासून, म्हणजे बरेच वर्ष झाले आता. तर आज आम्ही चाललोय तिकडेच. तर तुम्हाला बघायला मिळणार साखरी गावातला नजारा गणपतीच्या उत्सवातला, आणि गणपती तिकडे किती आहेत. आम्ही तिकडे गावातले बाकीचे पण गणपती दर्शन करत असतो. आणि ओव्हरऑल सगळा असा व्हिडिओ असणार आहे. ऑलरेडी वर्षा साखरीत कालच वस्तीला गेलेली आहे, तर मी तिला आता आणायला पण चाललो आहे. आणि प्रज्ञूला म्हटलं होतं ये, पण प्रज्ञू गेला आमच्या खाली मूळ घरी. प्रांजू पण तिकडेच आहे, आम्ही दिवसभर तिकडेच असतो, येऊन जाऊन असतो असं. तर आता जाऊया, स्कूटीवरून चाललं आणि पाऊस गावाला माहीत नाही, अचानक वातावरण चेंज झालंय. गावातनं निघताना पण पाऊस फार कंटिन्यू आहे, थांबलाच नाही पाऊस जरा पण. मला वाटलं थांबेल, पण थांबला नाही, काय नाही. पण नजारा किती मस्त वाटतो गावाचा. चला, रेनकोट घातला नाही, रेनकोटवरून असं चालूया आपण साखरीला. रस्त्यावर नजारे थोडे बघायला मिळणार आहेत, पण बघूया. हा पाऊस काय थांबणारा दिसत नाही आज. तर स्कूटीवरून जाऊया, स्कूटी आहे आपल्याकडे. गावाला वातावरण किती मस्त झालंय बघा आता. वाडकरणीचा पर्या रस्त्यामध्ये लागतो, पूर्ण पाणी बघ कसलं पडतंय, एक नंबर वॉटरफॉल. आपल्याला साखरी जाताना असे वॉटरफॉल लागतात मध्ये मध्ये. आणि दिवसभर पाऊस आहे आज. खारीगाव लागला आता इथे. बघितले बघितले बघितले. त्या साईडला बघा ना, आता मस्त शेती झालेली आहे, भातं पसवलेली आहेत. ही जरा म्हणजे बोलतात ना, हलवी शेती बोलतात. इकडे मामाचं गाव आहे खारेगाव. खारेगाव लागल्यामध्ये आपल्याला पाऊस घेऊन आता गेलाय जस्ट येऊन, उघडलेलं आहे जरा वातावरण. हे बघा पावसाळ्यातले नजारे गणपती सणातले.
गाडी लावली इकडे. साखरी गावात पोचलोय. एक 10-15 मिनिटात आपण पोचतो साखरी गावात. आणि बाबांसोबत मी लहानपणी यायचो नवस घेऊन, तर तो नवस आज आम्ही परत घेऊन चाललेलो आहे. तीच परंपरा. पूर्वी त्या रस्त्याला खूप पाणी असायचं, आम्ही चालत यायचो आमच्या गावावरून. आता गाड्या घोड्या झाल्यात. साखरी गावात एंट्री. हो साडू बघा, साडू भिजलेत. मंडणगडला गेले, साडू भिजले. काय होतंय बरं काय?
एकदम तुझ्या आशीर्वादाने.
<laughs> पाऊस काय लागतोय बघा, एका साईडला उघडतोय, परत एका साईडला सुरुवात करतोय मजबूत. पोचलोय साखरीला आणि वाट बघून बघून दमलोय, कारण मी दुपारी येणार होतो 12 वाजता, पण काय करणार, पावसाची वाट बघत बघत म्हणजे कमी होईल कमी होईल यायचं काही नाव करत नाही. तर शेवटी पाऊस काय दिवसभर थांबणारच नाही. आज आलोय जरा फ्रेश होऊया, नंतर गावात पण जरा दर्शन घ्यायला गणपती बाप्पाचा. त्या टायमाला गाजवणार आहेत, म्हणजे वौसे कसे करायचे, वौसे घेऊन जायचंय नातेवाईकांकडे, कसं घेऊन जायचं या पावसात, बाप रे तो मोठा प्रश्न पडलाय. आणि बोलतात लोक की पूर्वा असतील तर ह्या गाजवतात कधी कधी, पूर्वा जास्त लागतात, तर यावर्षी पूर्वा नक्षत्र आहे ना, तर ते खूप गाजवणार आहे. म्हणजे वौसे न्यायचे कसे दुसऱ्या दुसऱ्या गावी, नातेवाईकांच्या गावी, ते प्रश्न पडला आता आम्हाला. खूप पाऊस लागतोय.
काय तुमची वाट बघून बघून दमले. ते म्हटलं तुम्ही आता पाऊस लागतोय तर नाही वाटतं येणार तुम्हाला न्यायला.
कुठे गेलात कुठे?
गाव्यात जाऊन आलो, गणपतीच्या पाया पडून आलो.
वेळाच नाही जाऊन आलो.
चला जायचं नवस घेऊन आपल्याला खाली. आता गावात पूर्ण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे, नंतर निघायचं आम्हाला. पाणी तुंबलं बघ किती अंगणामध्ये.
जाऊ तुला नंतर
जाताना छत्रीच नाही म्हटलं रेनकोट काढूया, मामींचा रेनकोट आहे,
तिकडे तिकडे लागला वाटतं.
फाटलाय तो पण खालून. हा बघ,
काय ला कसं घालणार मग?
तेवढं तर राहणार
चल ठीक आहे, घाल तो खाली बसून जाईल ना, पाचच्या साईडला आहे. चाललंय गावात पाया पडायला, दर्शन घ्यायला. आमच्या बाबांच्या मामाचं घर आहे इकडे खाली, सुरेश बाबांच्या तिथे चाललोय खाली. साखरी गावचा नजारा बघा, चाकरमाने आलेत गणपतीसाठी गावी, पण पाऊस पडतोय त्यामुळे सगळे घरीच आहेत. पाऊस बघ काय लागतोय. पहिला खाली जा डायरेक्ट. मावशी आले ना वाटतं यावर्षी. ऋतूचं घर आहे, ऋतूचा पण यावर्षी ओवसा आहे. मगाशी साडू भेटलेले.
पावसात सगळी माणसं घरात असतात, एकदम कोण बाहेर नाही पडत. तर आम्हाला निघायचं म्हणून म्हटलं जाऊया पटकन दर्शन करून येऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
दरवर्षीप्रमाणे आपल्या गणपती बाप्पाचा हा नवस. काय जागरण झालं जास्त?
ना. <laughs> पूजा पण होते ना आज. हो. कुठे गेली बेबी?
ये बाई, ये.
ए बेबी.
आलेलो आहे ऋतूच्या घरी, म्हणजे साडूंच्याकडे. त्यांच्या इथे पण गणपती बाप्पा बसतात. दर्शन घेऊया.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती. दरवर्षी त्यांच्याकडे मूर्ती वेगवेगळी असते ना. ह्या वर्षी अशी आहे
हो.
गाय गणपती बाप्पा, गणपती बाप्पांसोबत गाय आहे आणि पार्वती आहे. तर आमचे जिथे गणपती आणतात ना केळशी, तिथेच गणपती हे पण तिथूनच आणतात.
ठीक आहे.
छान वाटतं दर्शन घेऊन, पूर्ण गावागावचे सगळे घराघरात जाऊन दर्शन घ्यायची मजा वेगळीच असते. तर कोकणामध्ये तुम्ही पण तुमच्या गावाकडचे असाल तर तुम्हाला तो फील येत असेल की नातेवाईकांच्या घरी जाऊन दर्शन घ्यायचं एक वेगळी पद्धत आहे, जात असतो आपण.
बरोबर.
तर तुम्हाला पण त्या माध्यमातून दर्शन घडवतोय. आमचे चहा पाणी झालेले आहे. साडूने चहा दिला आम्हाला, गप्पा झाल्या आमच्या भरपूर टाइम. बऱ्याच दिवसानंतर भेटले ते, विरारला असतात आणि बरेच दिवस पनवेलला आलेच नाही. आलेले तेव्हा आमच्या गावची मीटिंग होती, मी तेव्हा तिकडे नव्हतो घरी, तर फॅमिली घेऊन आलेले.
बायाला बोलते बाया ये जरा
आणि ताई आतमध्ये घरात आहेत बिझी. गणपतीच्या टायमाला सगळेजण बिझी असतात. आणि ऋतूचा पण वौसा आहे ना, बघूया आम्ही पण येणार साखरीमध्ये वौसा घेऊन. राजूचा वौसा आहे,
चुकामुक होणार आहे पण हे तुम्ही दुसरीकडे जाणार, तुम्ही आम्ही
चुकामुक होणार आहे. तुम्ही कुठं केंगवल असे हो? कांटा केंगवल तो पट्टा.
तुम्ही साखरीला आंबोली गेले तर कदाचित आपण भेटू, कारण हे खारी साखरी आंबोली जाणार आहेत ना.
हा इकडून पट्टा. सकाळी आम्ही तुमचा लेट होता, आम्ही तोपर्यंत आमचं तर होणार होतं.
हा, आमचा वस्तू उशीर होईल.
तुम्ही काय गाडी आहे ना, इथून डायरेक्ट
हा, गाडी कोणाची केले?
तेच
रानमुखे.
रानवलीची. ओके.
हे बघा आमची ताई, काय म्हणतेस, कशी आहेस? आता थोडी तब्येत सुधारले वाटते जरा, बऱ्याच दिवसाने भेटलो. मागे लास्ट टाइम आपण भेटलेलो गोंधळाच्या दिवशी नाही?
हो, गोंधळाच्या दिवशी.
हा, तर आता परत आता किती दिवस आहेस?
15 तारखे.
15 तारखेपर्यंत. ऋतूचा व्यवसाय ह्या वर्षी. बघ चूल आहे आमची बायाची. बायाचं घर आमचं असं मोठं आहे. इकडं इकडे गॅसचा कट्टा वगैरे आहे. हा इकडे तिचा मंगिलरचा परिसर आहे बघा, भारी आहे. खाली इकडे शेती वगैरे आहे, हिरवागार हिरवागार आहे. तर पाऊस लागते म्हणून नाही ते दिसलं असतं छान. केली पण आले चांगली, फसावले केल ना. असं गावाला पाणी भरायला ठेवतातच. हे बघा सगळीकडे. इकडे एक खोप आहे फाट्यांची. रुद्र बाबू आता आंघोळ करून आलाय बाहेर ना बाबू.
आम्ही इकडे जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त बसलो, तर निघतोय. रुद्र येतोय तू आंबोलीला पदूला भेटायला?
ए नको ए बाया, ए नको खायला बराच आहे.
ये रुद्र, हा पदूचा मित्र.
हो
तर अंगलंच्या इथले गणपती.
हा, नाही ओळखत हो.
त्यांना पण ओळखत नाही ना, आपण पण त्यांना ओळखत नाही.
पोरं मोठी मोठी होतात ना. मामासनं पहिले दाखवते तुमच्या
अगं नाही बाई, नाही बाय, माझं भाचं मला नाहीच रे.
मग तुम्ही कधी येणार?
तुमच्या मामासनं पहिले दाखवले.
माझं भाचं माझ्यासाठी चांगलं सगळ्या नंदांचं. मला येऊन घेऊन जातात, गाड्या बिड्या आणतात न नेतात. खोटं बोलणार पण नाही.
हे पण आमच्या आबांच्या मामाचंच घर आहे.
हा माझा आता अगं बाय, आता हा माझा नातू आलाय माझ्याकडं.
आ हो, मग
हे आमची आजी.
या मग आज माझ्या भाच्याचा पोरगा आहे तो.
पाहुणे रावलीत ना, सणावारात ना माणसं भेटतात.
हो मग
हो,
तो पण विसरू का?
मी विसरला का सांग,
तुम्ही आताच आलात ना
हा दिसला, मी सांगून ठेवताय.
मी विसरला का सांग मला.
मी नाही आला तरी तू माझ्या घरी यायचा.
मी येतो की नाही?
माझा भाचा गेला.
खेराडे मामाच्या घरी आलोय आणि गावातले सगळे गणपती पण दर्शन घेतलं आम्ही आणि वरती वरती आलो. असं जरा लेट पण झालंय, घाई झालंय निघायची. कुठे बसायला टाइमच नाही मिळत आहे. सगळेजण बोलतात चहा पिऊन जा, बसा बसा, पण टाइमच नाही होत कारण संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत. खाली थांबलो, 2-3 ठिकाणी थांबलो, तर आता खूप लेट झालं असं वाटतंय, जायला पाहिजे. इकडे आमचे मोठे मामा आहेत, रवी मामा. तर सगळेजण आलेत खारीवरून पाया पडायला, बाकी ग्रुप खाली आहे. आणि मामाच्या घरी पण ह्यावर्षी पहिल्यांदा गणपती आणलाय. तो मी काल दर्शन घ्यायला गेलो, व्हिडिओ नाही केला तसा. तर आज जमलो जाताना आम्ही दर्शन घेऊ परत. येऊ या आंबोलीला. हां
गाडी नाही बघणार रे.
अजय बरे आहेत ना? काय तरी बोलते, बरे आहेत ना? मोती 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 राखण करत असतो.
बाबा कुठे गेले? नाही तिकडे गुवाडाकडे.
हा बरं ना?
गाडी
बरं आहेत ना?
हा हा हा.
दर्शन घेऊया. इकडे मामे आहेत. मामा गेले कुठे हो?
जास्त आलीस, कमी कर, नको एवढे.
नाही, कमीच आहे. काय?
पूजाचा फोन बिन येतो ना.
हो,
आणि ताईचा, रंजिता ताईचा
आली होती, येऊन गेली, आताच गेली.
आता आलेली, आज आलेली.
हो, आता ती पण गाडी घेऊन आली, त्यांच्याकडे पण उद्या पूजा आहे.
परत ना काल आलेली रात्री, तुम्ही झोपलेला.
आम्ही आता निघतोय. संध्याकाळची वेळ 6:45 वाजलेत. खूप उशीर झाला. आम्ही जरा बसलेलो निवांत. आणि आता इकडे रातकिड्यांचा आवाज लागलाय. तर मला ह्या रस्त्याने परत जायचं आंबोलीला.
वाट बघत असते.
आणि इकडे आलो की आम्हाला असा वेळ जातोच, कारण की सगळ्यांच्या घरी थांबावं लागतं, बसायला लागतं.
थांबायला लागतं.
तर चला निघूया.
चला.
चला तर मंडळी आलो घरी. आम्ही काल संध्याकाळी पूर्ण धावपळ होती जरा, कारण घरात आमच्या देवाची सगळी तयारी असते. खाली आरतीसाठी गेलो, रात्री परत तिकडे बिझीच होतो आम्ही. तर नेक्स्ट डे आहे आज, आमच्या घरून प्रसाद जाणार आहे देवबाप्पासाठी. तर काय बनवायचं दरवर्षी काय ना काय वेगवेगळं आम्ही बनवत असतो. गेल्या वर्षी बनवलेला मोदक बनवलेले, उकडीचे मोदक.
मोदक बनवायला,
तर ह्या वर्षी आम्ही शिरा करतोय.
शिरा बनव. हा,
काल साखरीत गेलो तर मामी तुम्हाला दिसल्या नसतील, तर मामी हा झोपलेल्या आणि डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलं.
झोपली होती ना म्हणून म्हटलं आराम करत होती हा.
सध्या त्यांची तब्येत एकदम अशी म्हणजे डाऊनच आहे, पण आराम करायला सांगितलंय. तर आम्ही आलो इकडे, तर आता प्रसादी बनवूया. आज सकाळी आरती वगैरे असणार आहे, तर आपण तयारी करूया. तर प्रसाद बनवण्यासाठी आम्ही शिरा कसा बनवतोय ते तुम्हाला दाखवतो. आता पुढे कंटिन्यू करूया. आणि प्रांजू वगैरे झोपले सगळे, कारण जागरण झालंय. पण प्रज्ञू पण झोपलेला आहे. आणि सकाळची वेळ आता प्रसन्नतेचं वातावरण, सगळेजण आता उठलेत लवकर. आणि आमच्या गावात एक मीटिंग पण आहे आज. तर अशा कार्यक्रमाच्या टायमाला, म्हणजे गणपतीच्या टायमाला असं काय ना काहीतरी कुठले कुठले फंक्शन असतातच. या साईडला एक रवा घेतलाय, बेदाणे, हा मनुके आणि हे चारोळी आणि काजू
चारोळी, काजू, इकडे पावडर आहे, वेलची पावडर आणि घी इकडे.
पावडर आहे, वेलची पावडर केले घरी. घी लागणार आहे. तुपात गरम करून मस्त आता बनवायला सुरुवात करूया. पाणी, हा दूध आमचा आणलेला तो खराब झाला, तर मग गावाला दुसरा ऑप्शन नसतो काय.
पाण्यामध्ये बनवणार आहे ना. गावच्या ठिकाणी काय सगळ्या भेटत नाही ना.
हा पाण्यात करूया, ठीक आहे, चालेल.
चमच कुठे आहे? फ्रीजमध्ये ठेवलेला ना, घट्ट झाला जरा.
त्यांनी तरी पण काढलेलं एक तास अगोदर. तुपातला शिरा आज करायचा आहे. ते चिरडे वगैरे आणले काय?
चिरडे आणायला गेले असतील महिला खालच्या.
हा ना,
हो.
संध्याकाळी तुम्हाला तो व्हिडिओ आम्ही करू एक, तो तुम्हाला उद्याला वगैरे बघायला मिळेल. त्याच्यामध्ये गौरी अक्का कशा येतात आणि काय पद्धत असते गावाकडे. पहिला तुपात भाजून घेऊया रवा.
पान
केळीची पानं आणली काय?
केळीचं पान आणला कलीला टाकून.
हां,
पाना फुलं वाईट भेंडीची बघायला फुलं लागली का नाही?
भाजायला थोडा वेळ लागेल. रवा भाजून घ्यायला वेळ जातो जरा. चांगला भाजला की शिरा पण छान उकळतो मस्त. त्याच्यामुळे त्याला चांगला भाजून घेऊया आपण. 10 मिनिटं तरी जातील भाजायला त्याला. पूर्ण ब्राऊन थोडा कलर झाला पाहिजे त्याचा.
एकदम स्लो गॅसवर करायचा.
हो, एकदम कमी गॅसवर.
तिकडे पाणी उकळत ठेवलंय, तापलंय ते.
टाकलंय. हां.
आज आमची भेंडीवरून भेंडी काढली बघा फ्रेश, आणि कारले पण काढले. तर हे तव्यामध्ये घालायचे आहेत, फ्रेश करकरीत आहे तिथं.
हे आता हे ड्रायफ्रूट आपण घेतलेत ना, ते पण ह्याच्यामध्ये आपण घेतोय भाजायला. म्हणजे रव्यासोबत ते पण थोडे थोडे भाजते.
ब्राऊन झाला बघा पूर्ण रवा. जवळजवळ 10 मिनिटं आपण परतून घेतला असा आणि त्याला कंटिन्युअस हलवत राहायला लागतं, नाहीतर मग काय लागतो खाली लगेच ते.
परतून घेतला. हो, लागतो खाली ना.
अंदाजाने पाणी ॲड केलं आहे. आता ते पूर्ण सगळं भाजून घेतलं तर चांगलं शिजणार आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, लगेच घट्ट होईल. लगेच घट्ट होतं बघा, घट्ट झाला लगेच, काही सेकंदामध्ये लगेच घट्ट झाला बघा. आणि हे हलवत राहायचं, नाही तर गुठळ्या बनतात. वेलची पावडर केलेली आहे इकडे, तर आपल्याला किती लागेल तेवढी घ्यायची अंदाजाने.
थोडीशी टाका.
जास्त झाली का थोडी? बरोबर आहे, ठीक आहे.
साखर टाकून
साखर वरून सगळं शेवटी ॲड करायची, जेणेकरून काय माहिती आहे आपला शिरा आहे ना तो मस्त नरम होतो, एकदम सुटसुटीत होतो चांगला.
घाला सगळं.
हां, सगळी बऱ्यापैकी घालायला लागेल. गोड शिरा आहे आणि हा पूर्ण आहे ना आता मस्त फुलणार आहे शिरा. साखर शेवटी घालायची.
साखर लागेल थोडी.
साखर लागेल थोडी. साखर थोडी वरून ॲड करतोय कारण की कमी पडले. ते या साईडला बघा, पहिल्या दिवशी आपण चतुर्थीला गुंजवल दिलेला, तर ह्यावेळेस पण अवेलेबल झाला कारण आमचे गुंजवल झाले होते. तर हा साखरीत आणला ना, साखरीत आणलाय हा. तर हा बघा इकडे मस्त गुंजवल कापून घेतलाय, चिबूड बोलतात त्याला गावाकडे, आणि मुंबई शहरामध्ये मस्त मेलन <laughs> तर त्यातलाच प्रकार. तर हे खूप मस्त असा आपल्या देवासाठी नैवेद्य पण रेडी केलेला आहे. तर शिरा आणि हे चिबूड गावाला जे अवेलेबल असतं ते फ्रूट आपण देत असतो.
चिबूड.
तर हे एक खास करून पद्धतच आहे गावाकडे. तर आता हे शिरा पण रेडी झालाय, वाफेवरती मस्त फुलणार आहे आता चांगला. तर शिरा आता काढून घेतोय.
असं हे काढायचं आहे का टोपामध्ये सारखा?
हां नाही असंच ठेवायचं.
चालेल ना असा?
आपल्याला तुळशीपत्र ॲड करायला लागतं वरती. तुळशीपत्र घेऊ आपण, छान सुटसुटीत झाला एकदम. त्यासाठी आता प्रसाद घेऊन चाललो आपण खाली मूळ घरी जाऊया. आरतीची वेळ झालेली आहे, कारण 9:30 वाजता आमचा आरतीचा टायमिंग आहे. तर आज लवकर होणार आहे जरा आरती. तर मस्त चिबूड आणि इकडे शिरा, तुळशीपत्र ऍड करूया. तुळशीपत्र आहे तिथे. हे आहेत ना? चला जाऊया खाली. गावाला मस्त गाणे वगैरे लागलेत, मस्त भक्ती वातावरण आहे. सारं कुठं आरतीला ना? चला, असा रस्ता आहे आमचा खाली मूळ घरी जायचा. प्रांजू प्रयत्न येतात पाठवून. सगळे लेट उठतात कारण जागरण झालेलं असतं ना. आलं खाली, तयारी झाली असेल आता आरतीची.
हा घ्या आई, धरा घ्या तिला.
रत्नू रेडी झालाय, खालून जाऊन आलो.
झाली तयारी?
हो चला, प्रसाद ठेवले तिथे देवाजवळ.
चला.
प्रांजू रेडी झाले, आरती तयार झाले.
आरतीची तयारी झाली?
पाऊस बरा थांबलाय, काल खूप लागला दिवसभर पाऊस, आज थांबलाय पूर्ण पाऊस. आणि उद्याला ओवसा आहे तर बरा होईल, नाही तर काय पावसात जमणार नाही सगळीकडे जायला, खूप हालत खराब झाली असते. आता ऊन पडते थोडं थोडं. म्हणजे म्याव बसले इकडे. रत्नू नाचला ना तो काल? नाचला तो? राजू दिदी नाचली की नाही?
जाण पाणी घेऊन ये केस उंचरते.
चला चला. त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उंदरावर बैसोनी दृढ दृढायसी, हाती मोदक लाडू घेऊन आकाशी, भक्तांच्या संकटी धावून पावसी, दास विनवितो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी जमले परंतु न बोलले काही. शाही विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती राजा, शेषापासून थोडी थोडी होपाचा, आंबे दूध वाचून पुरपुरविल आशा, सर्वात झाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
चला, आरती झाली आमची, प्रसाद वगैरे सगळ्यांना वाटून झालेले आहे. सगळे गावातले माणसं येतात, त्यांना चहा पण आता होतोय. मस्त झाला आजचा आरतीचा सकाळचा. तर संध्याकाळी पण आमची आरती असते, सकाळ संध्याकाळ आरती असते. तर या चहा प्यायला. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलेलो सासरवाडी, खास करून साखरीला दर्शन घेण्यासाठी. बाबांच्या मामाच्या तिकडे नवस असतो तो पण द्यायला गेलो. आणि नंतर पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करून आम्ही आमच्या गणपती बाप्पाच्या इकडे जे प्रसाद बनवले शिरा, ते पण तुम्हाला दाखवलेला आहे. गावाकडे सध्या भक्तिमय वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये खूप मन प्रसन्न वाटतं. वर्षातनं आम्ही 5 दिवस गावाला येतो, परंतु खूप साऱ्या गोष्टींचं एक रिलॅक्सेशन, मनाला एक शांतता मिळते आणि एक धावत्या जगापासून दूर जाऊन कुठेतरी बाप्पाच्या चरणी आपण विलीन होतो. आणि यासाठी प्रत्येक चाकरमानी, प्रत्येक भक्त भाविक हा गणपती बाप्पाची पूजा अर्चा करण्यामध्ये गुंग असतो. आता पुढचे दिवस पण असेच जातील कसे माहिती नाही पडणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.